भारत आणि पाक तणावादरम्यान अमेझॉन फ्लिपकार्टला नोटीस देण्यात आली. पाकिस्तानी झेंडे असलेली उत्पादनं काढून टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यूबाय इंडिया, एट्सी, the flag कंपनीला देखील केंद्रानं नोटीस जारी केलेली आहे. पाकिस्तानी झेंडे असलेली उत्पादनं काढून टाकण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. अमेझॉन फ्लिपकार्टला देखील केंद्रानं ही नोटीस दिलेली आहे. ज्या उत्पादनांवरती पाकिस्तानचे झेंडे असतील ते उत्पादनं फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून काढून टाकण्याची नोटीस ही केंद्र सरकारनं ह्या कंपन्यांना दिलेली आहे. यूबाय इंडिया, एट्सी, the flag कंपनीला देखील केंद्रानं ही नोटीस दिलेली आहे. भारत पाक तणावादरम्यान विविध नोटीस केंद्रानं आतापर्यंत जारी केलेली आहेत. ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती भारत पाक याबाबतची जेवढी अकाउंट आहेत, ट्विटरवरती आहेत, फेसबुकवरती आहेत, ती केंद्रानं हटवलेली आहेत आणि त्यानंतर हा मोठा निर्णय केंद्रानं घेतलेला आहे. याबाबतची नोटीस ही अमेझॉन आणि फ्लिपकार्टला देखील केंद्रानं दिलेली आहे आणि अजूनही काही ऑनलाईन शॉपिंगचे जे वेबसाईट आहेत त्यांना देखील केंद्रानं नोटीस दिली आहे की ज्या वेबसाईटवरती पाकिस्तानचे झेंडे असलेली जी उत्पादनं आहेत ती त्वरित काढावीत अशी नोटीस ही आता केंद्र सरकारनं ह्या कंपन्यांना दिलेली आहे. भारत पाक तणावादरम्यान केंद्रानं हा निर्णय घेतलेला आहे. याआधी देखील ज्यावेळी पाकिस्तानी झेंडे असलेली उत्पादनं ज्यावेळी पाकिस्तान आणि भारत तणाव निर्माण होतो त्यावेळी केंद्र सरकारनं याबाबतचा निर्णय हा वेळोवेळी घेतलेला आपण पाहतोय. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. पंकज दळवी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण पाहतोय भारत पाक तणावादरम्यान आता केंद्र सरकारनं अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सविस्तर.
केंद्र सरकारनं अमेझॉन आणि फ्लिपकार्ट यांना नोटीस दिली आणि त्याच्यामध्ये त्यांच्या वेबसाईटवर त्यांच्या प्रॉडक्टच्या यादीमध्ये पाकिस्तानी झेंडा किंवा पाकिस्तानचा उल्लेख असलेली जी प्रॉडक्ट्स आहेत ती हटवण्याचा निर्णय त्यांनी घ्यायला त्यांना सांगितलेला आहे. असं न झाल्यास शासनाकडनं कारवाई सुद्धा केली जाण्याची शक्यता आहे. मुळात भारत पाकिस्तान तणाव वाढल्यानंतर भारतानं सिंधू करार रद्द केला, त्याच्यानंतर पाकिस्तानने केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं आणि दुसरं म्हणजे भारतामध्ये असलेली पाकिस्तानींची एक्सपोस्ट अकाउंट सुद्धा जी आहे ती ब्लॉक केली होती आणि त्याच्यानंतर आता अमेझॉन आणि फ्लिपकार्टलाही नोटीस दिली.
अगदी धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घेऊ.